नमस्कार, मी रेश्मा. आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर नवरात्र स्पेशलमध्ये आज आपण पाहणार आहोत मिरचीचा ठेचा किंवा खरडा आणि उपवासाची भाकरी किंवा दशमी, म्हणजेच उपवासाची भाकरी आणि ठेचा. तर बघा, मी पहिल्यांदा आतपाव मिरच्या घेतल्यात. तिखटाला थोड्याशा कमी आहेत, जाड सालीच्या मिरच्या आहेत त्या. तुम्ही पोपटी रंगाच्या सुद्धा घेऊ शकता. तर आतपाव मिरचीसाठी अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर तुम्ही तिखट कमी जास्त करायचं असेल तर शेंगदाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मंद गॅसवरती आपल्याला ही शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर आता शेंगदाणे भाजून झाल्यानंतर तोपर्यंत आपण काय करायचं आहे की ह्या मिरच्यांचे छोटे छोटे तुकडे करायचे, म्हणजे मिक्सरमध्ये वाटायला आपल्याला बरं पडेल. तर बघा, आता सगळ्या मिरच्यांचे मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपले शेंगदाणे सुद्धा भाजून झालेले आहेत. तर आता गार झाल्यानंतर हे शेंगदाण्याचे आपल्याला कूट करून घ्यायचं. थोडा जाडसर कूट करायचा आहे, म्हणजे दाताखाली या ठेच्यामध्ये शेंगदाणे आले की छान लागतो हा ठेचा. तर बघा, जाडसर कूट तयार झालेला आहे मिक्सरमध्ये फिरवून. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिरची बारीक करून घ्यायची. तर दोन बॅचमध्ये मी करून घेते मिरची बारीक, एका भांड्यामध्ये बसणार नाहीत. तर आता ही मिरची मी बारीक करून घेते. तर तुम्ही पोपटी रंगाच्या सुद्धा घेऊ शकता, त्या सुद्धा तिखट कमी असतात, ठेच्याला त्या चांगल्या असतात. तर बघा, हा मिरची वाटून आपली सगळी झालेली आहे. तर आता लगेच आपण ठेचा करूया. तर गॅसवरती मी कढई ठेवली, भरपूर असं तेल घालायचं मात्र. आता त्यात ही मिरची वाटलेली जी आहे ती टाकायची आणि मंद गॅसवरती तेलात चांगली आपल्याला परतून घ्यायची. तेल सुटेपर्यंत परतायची, म्हणजे तिखटपणा कमी होतो. जेवढं जास्त आपण परतू त्यातलं पाणी जेव्हा कमी होतं म्हणजे तेवढा जास्त दिवस हा ठेचा टिकतो. तर बघा, आता तेल सुटायला लागले. आता त्यामध्ये आपण मीठ घालायचं, चवीपुरतं मीठ घालूया. ते त्यामध्ये मिक्स करायचंय. तुम्हाला जर उपवासाला जिरे आवडत असतील तर मिरची बरोबर तुम्ही जिरेही वाटू शकता. तर अजून मी थोडंसं तेल टाकते. जेवढं तेल घालू जास्त तेवढं अजून तिखटपणा सुद्धा कमी होतो या ठेच्याचा.
तर पूर्ण मी पाव वाटी तेल घातलेलं आहे. आपल्याला ठेचा हा पूर्ण कोरडा करून घ्यायचा आहे, म्हणजे हवाबंद डब्यात जर ठेवला तर 8 दिवस नक्की टिकतो. तर आता तेल सुटेपर्यंत आपण मिरची परतलेली आहे आणि आता शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं त्यामध्ये. आता सगळं एक मिक्स करूयात. आता हे बारीक गॅसवरच सगळं ठेचा परतून घ्यायचा आहे आपण. म्हणजे शेंगदाणे सुद्धा त्यामध्ये खमंग खुसखुशीत लागतात. आता अर्ध लिंबू पिळायचे, त्याला जास्त रस नाहीये म्हणून मी दुसरं पण अर्ध लिंबू त्यामध्ये पिळते, म्हणजे पूर्ण एक लिंबू मी त्यामध्ये पिळून घेते. हवं असेल तर तुम्ही अजूनही तेल घालू शकता. तेलाने आणि लिंबाने अजून तिखटपणा कमी होतो, म्हणजे ठेचा जास्त तिखट लागणार नाही. तर मंद गॅसवरती असंच आपल्याला छान कोरडा ठेचा करून घ्यायचा आहे. तर बघा आपला ठेचा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये चिक्की करून ठेवलेली आहे जास्त, तसंच हा ठेचा जर जास्त करून ठेवला तर पूर्ण नवरात्राचा उपवास होईपर्यंत आपल्याला हा ठेचा खाता येईल. दररोजच्या फराळाबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा आपल्याला हा ठेचा खाता येतो. तर आता आपण करूयात उपवासाची भाकरी किंवा दशमी. तर मी पीठ हे विकत आणलेलं आहे भगरीचं. तुम्हाला जर घरी दळायचं असेल तर 1 किलो भगरीसाठी छोटी वाटी तुम्ही साबुदाणा त्यामध्ये टाकून दळून आणू शकता. तर आता मी पीठ चाळून घेतलेलं होतं अगोदर, म्हणून मी तसंच घेतलंय. आता त्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे आणि 1.5 वाटी मी पीठ घेतलेलं होतं. आपल्याला 2-3च दशम्या करायच्या, त्यासाठी 1 वाटी मी पाणी चांगलं उकळवून गरम करून घेतलंय आणि ते त्यामध्ये पिठामध्ये टाकलंय. तर आता उलटण्याने जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत मिक्स करून घेऊया आणि थोडं थंड झाल्यानंतर हाताने आपण आता हे पीठ मळून घ्यायचं. तर मऊ राहते भाकरी या गरम पाण्याने, चिकटपणा पण येतो आणि छान थापता सुद्धा येते. आणि अजून मऊ जर तुम्हाला करायची असेल तर त्यामध्ये थोडंसं 1 चमचाभर तुम्ही तेलही त्यामध्ये घालू शकता.
तर आता थोडं थोडं थंड पाणी घेऊन, पाण्याचा हात घेऊन तुम्ही हे मळून घ्या. बघा पीठ कसं चिकट वाटतंय, म्हणजे हे भाकरी आपल्याला ही थापण्यासाठी सोपी जाईल. कारण काही काही पीठ अगदीच चिकट नसतं, थापता येत नाही. जर आपण हे गरम पाणी त्यामध्ये टाकलं तर चिकटपणा येतो पिठाला. तर बघा आता या पिठामध्ये आपल्या 2 ते 3 भाकरी होतील. पण 3 भाकरी करू नये म्हणून यातलं थोडंसं मी पीठ ठेवून 4 करणार आहे. तर एक भाकरी मी तुम्हाला थापून करून भाजून दाखवते. तर आता मी थोडंसं पीठ भुरभुरून खाली टाकण्यासाठी थापण्यासाठी घेते. हाताला लावून घेतलंय पीठ. एक उंडा घेऊन आपण आता ते थापून घ्यायचे. तवा मी तापायला ठेवलेला आहे गॅसवरती. आता थोडंसं ज्वारीच्या पिठापेक्षा हे थापण्यासाठी आपल्याला जड जातंय, कारण जास्तच चिकट असतं हे पीठ, त्यामुळे थोडंसं दाब देऊन थापून घ्यायची ही भाकरी. आणि आता आपण भाकरी उलटून खालची पिठाची बाजू तव्यावरती वर करायची आणि त्याला पाणी लावून घ्यायचं. आता मिनिटभराने पुन्हा ही भाकरी पलटी करायची. तर ही भाकरी पांढरी शुभ्र दिसते. तर आता एक साईडने भाजून घ्यायची तव्यावर, हे बघा. आणि आता ही जी दुसरी साईड राहिली तर ती आपल्या गॅसच्या फ्लेमवरती भाजून घ्यायची. तर दोन्ही साईडने छान अशी आपल्याला ही भाकरी भाजून घ्यायची, अगदी छान लागते. आणि अशा पद्धतीने जर केली तर सकाळी केली तर संध्याकाळपर्यंत सुद्धा अगदी मऊ राहते. एका डब्यामध्ये घडी करून जर तुम्ही घट्ट झाकण लावून ठेवलं तर ही भाकरी अगदी छान राहते. तर बघू शकताय आपली भाकरी किंवा दशमी ही छान तयार झालेली आहे. त्याच्याबरोबर आपला ठेचा सुद्धा तयार आहे खाण्यासाठी. काकडी चालत असली तर तुम्ही काकडी सुद्धा खाऊ शकता. मी एका वाटीत घट्ट दही घेतलेलं आहे आणि आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये केलेली गुळ शेंगदाण्याची चिक्की ती सुद्धा मी ताटात घेतली. आजचा नैवेद्य आहे बघा देवीचा. चला तर मग या फराळ करायला. तर ही ठेचा आणि भाकरी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच उपवासाच्या रेसिपी बरोबर.